अरे वा वा वा, श्यामची आई. 1953 सालचा हा चित्रपट अजूनही लोकप्रिय आहे. बहुत खूप. 10,000 वर्ष असा चित्रपट पुन्हा होणे नाही. अरे या मराठी माणसांना असे छडीने हाणले पाहिजे. या आपली मराठी भाषा किती गोड आहे. संत ज्ञानेश्वरांनी जिला अमृताशी पैजा म्हटले. संत ज्ञानेश्वर, तुकाराम यांनी ती समृद्ध केली. आपल्या कवी, साहित्यिक, लेखक यांनी ती वाढवली. आणि आज हे इंग्रजाळलेले मराठी जन ह्यात मराठी भाषेची पूर्ण वाट लावली आहे. तुका म्हणे ऐसा पैजारा हाणाव्या तैसा.
अहो आचार्य अत्रे, असे आपण कुणावर आणि का वैतागलात?
वा वा, पु ल देशपांडे, ये ये. अरे वैतागलोय हा आपल्याच मुर्दाड जनतेवर. हे लोक मराठी असले तरी मुघली आणि ती कैद्यांची हिंदी भाषा वापरतात. लाज वाटते लेक हो.
पण ह्या लोकांची तरी काय चूक? आपलं सरकार जर ह्या लोकांची उपेक्षा करत असेल तर यांचा काय दोष? यथा राजा तथा ही प्रजा.
तुला म्हणायचंय काय पुरुषोत्तम?
मला असं म्हणायचं आहे आचार्य की आता इंग्रजी शाळेत म्हणजे फतवा काढलाय की सर्वांनी फक्त इंग्रजीतच बोलायचं. आणि तुम्हाला तर माहित आहे की आता आपल्या सगळ्या घरामध्ये आई बाबा, मम्मी आणि डॅडी आणि पप्पा झालेले आहेत.
हो खरंच, आई बाबा बदलून मुलं आता मम्मी डॅडी पप्पा म्हणतायत. स्वातंत्र्यानंतर तरी या इंग्रजीची सवय जायला हवी होती. भाषा प्रांतवार रचनामध्ये मुंबई महाराष्ट्रात राहावी म्हणून किती रक्त रक्त सांडलं आम्ही, हे तुम्हाला माहीतच आहे. आणि ह्या अशा मुंबईत जर का मराठेतर भाषेची मजबुरी झाली असेल तर ती काय कामाची. आणि त्यात हे आपले नाटकवाले, काय तर नाटकांची नावं, जादू तेरी नजर, फिल्टर कॉफी, गाढव लेकाचे.
अरे पण त्यांची तरी काय चूक? कारण आपण सर्वांना जोपर्यंत मराठी बोलायची सक्ती करत नाही, मराठी तुमची मालवणीमध्ये बोला, खानदेशी बोला, मराठवाडी बोला किंवा कोल्हापुरी बोला, फक्त मराठीतच बोला, मराठीतच बोला, मराठीतच बोला.
पुलं, तुला सांगतो, मुंबईतील या मराठी माणसांची हिंदी बोलण्याची घाणेरडी सवयच त्यांच्या विनाशाला कारणीभूत ठरणार आहे. ज्यांना आपल्या मातृभाषेत बोलायची लाज वाटते त्यांना आपल्या आईच्या दुधाची लाज वाटत असावी.
आचार्य शांत व्हा. आता आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्या मराठी भाषेला सरकारने अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे आणि त्यामुळे आपण अगदी सर्वांनी आनंदी व्हायला हरकत नाहीये अभिजात जातीचा दर्जा मिळाल्यामुळे.
अभिजात दर्जा मिळून नुसता काय उपयोग? न्यायालये, दफ्तरे सगळीकडे मराठी सक्तीची झाली पाहिजे. शासनाची जेव्हा ही छडी छमछम लागेल तेव्हाच ही मराठी घमघम वाढेल. बरं, तू मात्र पुलस मराठी साहित्यात खूप छान काम केलंस हो.
धन्यवाद आणि आपणाला नमस्कार करतोय आचार्य.
असो असो असो, मी निघतो आता, स्वर्गात चाललो. नाव नवीन नाटक लिहितोय. स्वर्गाची भाषा मराठी झालीच पाहिजे, स्वर्गाची भाषा मराठी झालीच पाहिजे.
आता हे महान साहित्यिक आचार्य अत्रेंनी मला जी शाबासकी दिली आहे त्याच्यामुळे आमची जबाबदारी आणखीच वाढली आलेली आहे. आणि आता मला बघायला हवंय की माझी फुलराणी काय करते, फुलराणी माझी काय करते.